नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणुकीची जय्यत तयारी सुरू झालेली आहे आणि या तयारीमध्ये सध्या शरद पवार हे सर्वांत पुढे दिसत आहेत. कारण ज्या लोकसभेमध्ये महायुतीला आपले उमेदवार देण्यासाठी टाळाटाळ करायला लागत होती किंवा टाईम लागला होता, त्याच वेळेस शरद पवारांनी हेरलं होतं की यावेळेस उमेदवार जर लवकर दिले तर त्याचा फायदा आपल्याला नक्कीच होणार आणि त्यानुसारच त्यांनी आपले दहा उमेदवार लवकरात लवकर जाहीर केले आणि त्यामुळे दहापैकी त्यांचे आठ उमेदवार निवडून आले. याच गोष्टीचा फायदा घेत त्यांनी आता विधानसभेत सुद्धा याच गोष्टीचा फायदा घेण्यासाठी शरद पवार हे सरसावले आहेत. शरद पवारांनी आपल्या काही उमेदवारांना विधानसभेच्या निवडणुकी अगोदरच उमेदवारी जाहीर म्हणजे केलेली आहे. त्यामुळे आता शरद पवारांनी या निवडणुकीमध्ये आपली चाल चालायला सुरुवात केलेली आहे आणि निवडणुकीच्या विधानसभेच्या तारखांच्या अगोदरच जाहीर करून त्यांनी हे संकेत दिलेले आहेत की आता माघार नाही. त्यामुळे असे कोणते उमेदवार आहेत ज्यांची नावे शरद पवार यांनी विधानसभे निवडणुकीच्या अगोदर जाहीर केले आहेत ते एकदा पाहू. त्यातील पहिला मतदारसंघ म्हणजे कर्जत जामखेड. कर्जत जामखेडमधून यावेळेस पण रोहित पवार हेच उमेदवार असतील हे मात्र नक्की आहे. त्यानंतर पुढचा मतदारसंघ म्हणजे तो आहे बारामती. या येथे पण आपल्याला पवार विरुद्ध पवार पुन्हा पाहावयास मिळणार आहे. येथे अजित पवारांच्या विरुद्ध युगेंद्र पवार यांना शरद पवार हे उमेदवार देतील हे निश्चित आहे. त्याच्यानंतर दिंडोरी मतदारसंघ, येथे झिरवाळांचे पुत्र गोगू झिरवळ यांना शरद पवार उमेदवारी देण्या शंभर टक्के देणार आहेत. त्यामुळे येथे पिता पुत्र असा सामना आपल्याला नक्कीच पाहावयास मिळेल. त्यानंतर चौथा मतदारसंघ जो आहे तो म्हणजे तासगाव. तासगाव येथून शरद पवारांनी सर्वात आधी आपले आर आर पाटील यांचे पुत्र रोहित पाटील यांची उमेदवारी जाहीर करून त्यांनी हे संकेत दिले की तेथून ते त्यांना निवडून आणणार. त्यानंतर पाचवा मतदारसंघ म्हणजे तो आहे आपला अकोले. अकोले मतदारसंघातून शरद पवार यांनी अजित गव्हाणे यांना उमेदवारी देऊन उमेदवारी जाहीर शंभर टक्के केलेली आहे. त्यामुळे ते इथून निवडणूक लढवणार हे मात्र नक्की. सहावा मतदारसंघ म्हणजे तो आहे आपला माळशिरस. माळशिरस येथून उत्तमराव जानकर यांना शरद पवार हे शंभर टक्के उमेदवारी जाहीर करणार आणि त्यामुळे त्यांना येथून लढण्यासाठी शरद पवारांनी तयारी करण्यास सांगितलेली आहे.